नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये महापारेषणने जे आहे वेगवेगळ्या जाहिराती रद्द केलेल्या होत्या. त्यांना एस सी बी सी आरक्षणानिहाय जे आहे जागांची संख्यामध्ये त्यांना बदल करायचा होता, तसेच इतरसुद्धा काही छोटे मोठे चेंजेस करायचे होते. तर यानुसार जे आहे नव्याने त्यांनी जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत. त्यासोबतच काही महत्त्वाची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो सहा स्लॅश दोन हजार चोवीस, ज्याचं नाव आहे Assistant Engineer Transmission or Telecommunication. तर यामध्ये असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनच्या ज्या जागा आहे या चारशे एकोणवीस आहे आणि असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनच्या नऊ रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण चारशे अठ्ठावीस जागांसाठी असिस्टंट इंजिनियर या पदाची भरती केली जाणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे इतर तपशील त्यांनी दिलेला आहे. काही टेक्निकल जे काही चेंजेस त्यांना करायचे होते त्यासाठी जे आहे उमेदवारांनी जे काही अप्लिकेशन फीज पेड केलेली होती या आधीचे जाहिरात, जसे की advertisement number zero seven slash दोन हजार तेवीस होती, तर त्याचे जे काही पैसे आहे हे उमेदवाराच्या बँक अकाउंटमध्ये जे आहे रिफंड केले जातील अशी माहिती या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे कट ऑफ डेट डेट आहे ही एकतीस जुलै दोन हजार चोवीस राहणार आहे. तसेच जे काही उमेदवार आहे ज्यांनी याआधी फॉर्म भरलेले होते तर त्यांचं जे काही एज आहे ते ओल्ड नोटिफिकेशननुसार जे आहे हे कॅल्क्युलेट केलं जाईल असं त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. या व्यतिरिक्त पे स्केल जर बघितलं तर एकोणपन्नास हजार दोनशे दहा रुपये, तसेच जे आहे मॅक्सिमम एक लाख एकोणीस हजार तीनशे पंधरा रुपये राहणार आहे. यामध्ये क्वालिफिकेशन जर बघितली तर असिस्टंट इंजिनियर ट्रान्समिशनसाठी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. तर असिस्टंट इंजिनियर टेलिकम्युनिकेशनसाठी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये इंजिनिअरिंग झालेले उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. यामध्ये जे आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुमची एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे कंप्लीट असली पाहिजे. म्हणजे समजा एखाद्या उमेदवाराने एक्झाम दिली असेल आणि अजूनपर्यंत त्यांचा निकाल लागला नसेल आणि समजा त्यांचा निकाल एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत लागत असेल तर असे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. एज लिमिट जर बघितली तर ओपनसाठी अडतीस वर्षापर्यंतचे उमेदवार, रिझर्व्ह कॅटेगरी ज्यामध्ये S C B C, E W S, अनाथ, एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट त्याने दिलेली आहे. दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्षाची एज लिमिट त्याने दिलेली आहे.
यामध्ये महाराष्ट्राचे रहिवासी उमेदवारच अर्ज करू शकतात. एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे हे इश्यू झालेलं असलं पाहिजे. यामध्ये जे आहे इतर तपशील खाली त्यांनी नोटिफिकेशनला दिलेला आहे. यानुसार जे आहे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट जे आहे दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत व्हॅलिड असलं पाहिजे. त्यानंतर एस ई बी सीसाठी जर कास्ट सर्टिफिकेट जे काही काढलं नसेल तर ते तुम्हाला जे आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचं इश्यू झालेलं चालेल असं त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. यानंतर जे आहे इतर तपशील खाली त्यांनी दिलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये एक्झाम पॅटर्नची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पन्नास प्रश्न एकशे दहा मार्काची ब्रांच रिलेटेड राहतील आणि जे आहे जनरल ॲप्टिट्यूड, रिझनिंग, त्यानंतर मराठी भाषेचे चाळीस मार्क्ससाठी ऐंशी प्रश्न जे आहे वेगवेगळे विचारले जातील. अशा प्रकारे एकूण एकशे तीस प्रश्नाचे दीडशे मार्कासाठी जे आहे विचारले जातील. यामध्ये दोन तासाचा कंपोजिट टायमिंग राहील. वन बाय फोरची निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे सेंटर्स दिलेले आहे, यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव असे महाराष्ट्रातील जवळपास सोळा सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. त्यापैकी कोणतेही तीन एक्झाम सेंटर्स तुम्ही निवडू शकता. यामध्ये अप्लिकेशन फी ओपन कॅटेगरीला सातशे रुपये, रिझर्व कॅटेगरी तसेच S E B C, E W S आणि अनाथ उमेदवारासाठी साडेतीनशे रुपये, तर दिव्यांग उमेदवारासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारलं जाणार नाही. यानंतर जे आहे नोटिफिकेशनची अप्लाय लिंक जे आहे लवकरच ॲक्टिव्ह केली जाईल आणि त्या संदर्भात जे आहे मी सुद्धा आपल्या चॅनलवरती जे आहे अपडेट देऊन टाकेल, तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. यामध्ये जे आहे ऑनलाईन एक्झाम ऑगस्ट किंवा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंडक्ट केली जाऊ शकते. तर मित्रांनो, ही एक मोठी अपडेट होती mahatransco भरती संदर्भाची. तर तुम्हाला हा आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून हे नवीन नोटिफिकेशन जे आहे डाउनलोड करू शकता. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.